तर रामकृष्ण हरी माऊली, सर्व माऊली भक्तांना आपला रामकृष्ण हरी. आजचा सुंदर असं ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष आणि सुंदर असं स्वागत. कारण तुम्ही जर मागाचं वातावरण बघत असाल तर ही वातावरण म्हणजे आषाढी वारी म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या वारीतील सुंदर असं भव्य असं असणारं आणि प्रसिद्ध असं असणारं वाखरीचं सर्वात मोठं रिंगण या ठिकाणी सध्या आपण आहोत. तुम्हाला मागालची गर्दी बघून तुम्हाला समजलं असेल की आपण कोण्या ठिकाणी आहोत, कारण ही जी गर्दी आहे फक्त वाखरी या ठिकाणी असते. या ठिकाणी माऊलीचं सुंदर असं सुंदर म्हणजे अतिसुंदर असं रिंगण घोड्यांचं होत असतं. सर्वात मोठं वारीमधलं रिंगण भरपूर होतात, परंतु सर्वात मोठं रिंगण हे वाखरीचं आणि शेवटचं रिंगण असतं. हे रिंगण झाल्यानंतर डायरेक्ट पंढरपूर या ठिकाणी सर्व वारकरी भक्तांचा मुक्काम असतो. त्यामुळे आता इथं या ठिकाणी आम्ही आलो. जर आता आल्यानंतर इथं सुंदर ज्या ठिकाणी घोडा जातो त्या ठिकाणी पळण्याची स्पर्धा प्रत्येकाची असते. सर्व वारकरी भक्त या ठिकाणी पळतात, नाचतात, फुगडी खेळतात. तुम्ही जर मागे पाहत असाल तर या ठिकाणी सर्व अतिशय वृद्धापासून तरुण असतील सर्वजण या ठिकाणी डान्सचा कार्यक्रम असेल, हलकीवर ढोल ताशे असेल, कीर्तन असेल, या नाचामध्ये सर्व आनंदात नाचतात. चला, अतिशय छान छान असं वातावरण झालं चालू, अतिशय मोठं बघा वाघरीच्या रिंगणामध्ये आपला सर्वांना अशा ठिकाणी हेने गायब चालते, आता सापडले हेने.
गायब झाले, अजून सापडले, आता वखारी सापडले. आता वखारीत बघायचं रतन महाराजाला ती बी धरून.
या ठिकाणी माऊलीचं या ठिकाणी इकडं माऊलीचं प्रस्थान होत असतं. ही रस्ता आहे माऊलीचा आणि आम्ही सर्व लांबजणकर आता या ठिकाणी तुम्ही पाहत असाल सर्वजण या ठिकाणी पळत असतात आणि पळायची परंपरा आहे. आणि झाल्यानंतर सुंदर या ठिकाणी आता अगोदर माऊलीची प्रदक्षिणा होती पूर्ण राऊंडमध्ये. माऊली जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या जागेवर विराजमान झाल्याच्या नंतर या ठिकाणी सुंदर असं घोड्याची म्हणजे काय रिंगण होत असतं आणि त्या रिंगण पाहण्यासाठी सर्व भावी भक्त या ठिकाणी बसलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही इथं जागा धरू धरू अतिशय सकाळी कवा आले कुणी कुणी तर पहाटच येऊन या ठिकाणी बसतं, कारण सर्वात मोठं रिंगण म्हणून ओळखलं जाणार आहे वाखरीचं सुंदर रिंगण आहे. अतिशय पोलीस कर्मचारी असो किंवा गव्हर्नमेंटचा कोणताही प्रशासकीय अधिकारी असो, सुंदर ठिकाणी या ठिकाणी मनोभावी सेवा करून या ठिकाणी डान्स असेल, सर्व फुगडे असेल, काही मनोभावे निस्वार्थपणाने या ठिकाणी करतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्वजण आमच्या गावची माई मावशी असतील, सर्वजण या ठिकाणी आनंदामध्ये इथं येऊन. बोली काय वाटतंय तुम्हाला रिंगणाबद्दल? बोला.
खूपच अं, आनंद वाटतोय, पण तब्येत साथ देणार झाली.
आनंद वाटत आहे? हा,
मोप फिरावं वाटतंय, मोप खेळावं वाटतंय, हा फुगडी खेळावं वाटतंय, पर का
तरी प्रयत्न चालू आहे. हा, फुगडी फुगडी खेळ त्या कोपऱ्यावर थांबू.
कोपऱ्याला थांब.
बाकीचे कुठे आहेत?
गेले रिंगणाला मारायला.
एक ठिकाणी कुठं थांबावं लागेल ना.
हा, थांबायचं आता इथे. नियोजन चालू आहे आमचं. कोण्या ठिकाणी टाकायचं, थांबायचं. या ठिकाणी मॅडम आलेले आहेत. पळालो का मॅडम? नाही, जुडीनं पळालो मॅडम. चला, आता या ठिकाणी सर्वजण आम्ही थांबणार आहोत.
चला राऊंड मारून येऊ आज एक.
थांबणार आहोत, थांबणार आहोत.
तेव्हा तिथे थांबा तुम्ही, पाटला पाहिजे जाऊन.
तुम्ही थांबा, आम्ही मारता. या ठिकाणी सुंदर असं आजचं वाखरीचं रिंगण आम्ही पाहणार आहोत.
चला.
मी आणि आर डी साहेब, आमचे अंकल, सर्वजण आता या ठिकाणी माऊलीच्या नामघोषामध्ये आम्ही सुंदर अशी रनिंग करणार आहे आणि झाल्याच्या नंतर सुंदर असे आर डी साहेबाकडून आईस्क्रीमचं नियोजन आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
झालेली सेवा, सेवेला सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली. चला, रामकृष्ण हरी माऊलींनो, चला भेटू लवकरच.